नमस्कार, मी उमा कुलकर्णी Udaram Bharnamमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी मस्तपैकी मेथीची Paratha आणि झटपट होणारे लसणाचं चटणी करणार आहोत. चला आता सुरू करूया. एक मेथीची पेंडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्या. मेथीच्या पराठ्यासाठी आपण भाजी तयार करून घेऊया. आधी ही गरम झालेली आहे, तेल घालूया. तेल गरम झालेले आहे. आपण एक चमचा मोहरी घालूया. एक चमचा जिरं घालूया. आपण एक चमचा हळद घालूया. एक चमचा हिंग घालूया. आणि बटाटे उकडून एक बटाटे उकडून घेतलेली आहे, ते आपण याच्या भाजीमध्ये घालूया. आपण चांगलं परतळून घेऊया. त्याच्यानंतर मेथी घालूया. अर्धा बाउल डाळीचं पीठ घालायचे. त्यानंतर दोन चमचे मीठ घालायचं. दोन चमचे मीठ घालायचं. एक चमचा धने जिरे पावडर घालायची.
आणि तुम्हाला तिखट किती पाहिजे तेवढं तिखट तुम्ही घालू शकता. दोन चमचे तिखट घातलं. आता आपण पराठ्याचं सारण तयार झालेले आहे. आपण Paratha करूया. थोडं थंड झाल्यावर Paratha करूया. आपण झटपट होणारे लसणाची चटणी करून घेऊया. आपण ही छोटा कढाई गरम झालेली आहे, त्याच्यात आपण तेल घालूया. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकतो, Paratha बरोबर, थालीपीठ बरोबर. म्हणजे कसं असतं, मुली सर्व्हिस करणारे असतात, त्यांना अशा वेळेला भाजी करायला वेळ मिळत नाही. आपण अशा वेळेला लसणाची चटणी झटपट होते. तेल गरम झालेले आहे, त्याच्यात आपण लसूण सोलून बारीक करून घेतलेले आहे, ते आपण लाल होईस्तोवर तेलात तळून घेऊया. लसूण थोडं लालसर होईस्तोवर परतून घ्यायची, म्हणजे कुरकुरीत छान होते, तोंडाला चव येते. वा वास क्या छान वास आले. आपण त्याच्यात एक चमचा मोहरी टाकूया, एक चमचा जिरं टाकूया, एक चमचा हळद टाकूया, एक चमचा तिखट टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आणि गॅस बंद करायचं. मी ह्याच्यात शेंगदाणे कूट घाल, गॅस बंद करून शेंगदाणे कूट घातलं ना तेल असं वतू जात नाही, त्याच्यामुळे गॅस बंद करावं लागतं. मग शेंगदाणे कूट घालायचं, मग छान. आपण लसूण लाल होस परतून घ्यायचं, नंतर मोहरी आणि जिरे टाकायचं. का म्हणजे जास्त करपलं जातं मोहरी, मग कडवटपणा येतो. त्याच्यापेक्षा आपण आधी लसूण टाकायचं, नंतर मोहरी टाकायचं, मग जिरं टाकायचं. बघा मस्त झटपट लसणाची चटणी झालेली आहे. कणिक मळून झालेली आहे. आपण आता Paratha करूया. मग पराठे झाले. लसणाची चटणी झालेली आहे, मेथीचे पराठे झालेले. तूप बरोबर पण खाऊ शकता, चटणी बरोबर पण खाऊ शकता. झालं, मस्त जेवण तयार आहे. आपण एक घास खाऊन पाहूया. वा, मस्त झालं जेवण, एकदम छान.